रोड हा सुपर हायवे बनवलेला आहे श्री असोसिएटच्या माध्यमातून आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधले पैसे होते, त्या पैशाचा हा असा अपव्यय केलाय. त्याच्यात कार्पेट कोणतं, मुरुम कोणता, नाही नाही
हे घे ना, हे घे ना, हे सोड ना जरा असं होतं, सोड ना हवेत, त्या हवेत सोड थोडस, ते ते माती घे ना ती पलीकडचं.
हा बघा, हे असं आहे ना, एकदम स्टार हायवे बनवलेला आहे.
हा
तर आता हे स्टार हायवे बनवल्यामुळे ना आमच्या सगळ्या ग्रामस्थांची अशी पोटतिडकीने कळकळीची विनंती आहे, म्हणजे अशी इच्छा आहे की साहेबांचा जाहीर सत्कार करावा.
ते ते घ्या, सोडा सोडा जरा. हा माती धूळ कळू द्या.
हा बघा स्टार हायवे, 6 करोड रुपयाचा रोड.
हा हा, हे डांबरीचं काम आहे, 6 किलोमीटरचं.
नाही 6 करोड आणि 6 मीटर.
हा 6 करोड 6 किलोमीटरला दिलेले आहेत. हा
6 मीटर तर गेलंच, ते काय राहिलंच नाही. मी आता हे तुम्ही बघताय नुसती, मी त्यात काय ऑइल टाकलं होतं का साहेब? डांबर तर नसून टाकलं मला वाटतं, ऑइलच टाकलं असेल.
ऑइलच आहे, ऑइलच आहे ते, म्हणून तर असं झालं ते.
आता साहेबांचा सत्कार आहे ना पहिला. या साहेब इकडे आणतात
हा मग नारळ द्या, नारळ द्या.
हे काय आणले?
का? आणलं ना, द्या मामा इकडे, धरा मामा तुम्ही.
मोठा दिला बाई, काम मोठं केलंय म्हणले हो.
या साहेब तुम्ही इकडे या. घ्या ना.
नाही नाही, तिकडे
इकडे इकडे तोंड करा, इकडे तोंड करा.
आपले ठाकूर साईचे विद्यमान सरपंच नारायण बोबडके हा त्यांचा सत्कार करतील.
नाही, तुम्ही एक करा.
साहेब असंच तालुक्यात आहे ना, असेच भरभराटीचे रोड करा, आमची प्रगती होऊ द्या, नाही तर मग आम्हाला खड्ड्यात घाला, नाही तर खड्ड्यात मरून घाला, आम्हाला काहीतरी
चांगलं केलं.
तुमची प्रगती होते ना आमच्या बरोबर.
करा तुम्ही आमचं चांगलं. आणि तुमची जास्त भरभराट होऊ द्या, आमचं वाटलं होऊ द्या, पण तुमची प्रगती होऊ द्या. अजून कोण आहे तुमचे
नाही, थांबा ना आता, एक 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 मिनिटांनी.
ते साहेबांचं करा.
साहेब? या. नाही नाही या.
नाही ते जबाबदार साहेब घ्या,
गेला.
या, या तुम्ही. नाही नाही ऐका, आम्ही तुमच्या याच्याकरता करतोय की पुढे तरी काम
जबाबदार साहेब घ्या, दुसरं याला त्याला नका देऊ. जबाबदार कोण आहे याला ते घ्या.
अधिकाऱ्यांचा पण झाला पाहिजे ना.
चांगलं होईल. या तुम्ही पुढे या.
काम होईल चांगलं, त्याची काय काळजी.
या साहेब.
गणेश घ्या, गणेश ये.
नाराज नाही, नाही राहू दे, राहू दे.
अहो ते मेन काम करून घेणार ते, ऐका जरा.
नाही नाही नाही, आपले
करा चला.
निशिकांत सर आहेत PMGS चे, त्यांचाही जाहीर सत्कार. साहेब हा एकदम स्टार हायवे बनवला आपण, आपल्या मार्गदर्शनाखाली झालाय.
वेळोवेळी लक्ष. हा काय स्टार हवे, स्टार हवे बघा.
हो का?
बोलून घेऊ, करून घेऊ आपण.
काय होतं, हा आमचा दुर्गम भाग आहे, खेडे म्हणजे असा खेडेपाड्यातला भाग आहे.
अहो स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर रोडला पैसे आले,
इकडे आहे ना रोडला पैसे पडले
पहिल्यांदा रस्ता
पण ते पण असे
आणि
भेटला होता.
आले.
त्यात या अशी अवस्था आहे
आम्हाला अपेक्षित होतं प्रधानमंत्रीचा रस्ता झाला का 15-20 वर्षाचा टेन्शन कायमचा गेला.
की आमचं जरा आहे ना, आम्हाला असा घाट चढून वर जायला लागायचं नाही, आम्हाला खालनं जाता येईल. पण तुम्ही आमचं ते काही घाटाचं आणि आमचं काही नातं तोडा ना, अशी परिस्थिती.
आता परत पायवाट चालू करायला लागेल मला वाटतं.
आता परत आम्हाला तुम्ही म्हणजे आता पायपीटच करायला लागणार. बैल अहो काय आता बघा ना तुम्ही, कसला स्टार हायवे बनवलाय.
परत करून घेतो
आता हे कॉन्ट्रॅक्टर कुठे गेले, कुठं बापू भेटसनो साहेब तुम्ही?
इतकी खालची खराब क्वालिटी नाही पण खरंच.
नाही नाही, ऐका ना, आता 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 सगळं झालं. तुमची ओळख सांगा आणि तुमची पोस्ट सांगा.
पोस्ट सांगा, खरंच सांगा, आम्हाला तरी कळू दे तुम्ही कोण आहे.
सांगा ना, कळू द्या आम्हाला, सगळ्यांना कळू द्या.
या पुढे या,
हा काय
ॲज अ PM म्हणून संतोष साखळकर.
गणेश.
या ना, या ना पुढे पुढे येऊन सांगा आम्हाला.
ते मराठीत सांगा, मराठीत, लोकांना नाही कळणार.
ते PM नाही, आम्हाला
As the PM CM नाही मला कळणार.
जो नाही नाही, प्रधानमंत्री मधले हे जे रस्ते आहेत ना,
प्रधानमंत्री माहिती आहे.
हा
त्याचा प्रोजेक्टला मी हे बघत असतो. काय म्हणतात?
काय काय बघा आता
तुम्ही कोण आहे, म्हणजे शासनाकडे आहे
नाही
तुमची
का
नाही नाही नाही, श्री असोसिएट्स कडे.
श्री असोसिएट्स करणं? मग श्री आता आता तुम्हाला जाहीर प्रश्न आहे साहेब, तुम्ही आता एवढे मजबूत पैसे खाल्ले, तुम्ही मी म्हणतो 2 वर्ष वापरले बरोबर, कमीत कमी त्याच्या व्याजात तरी नीट करा.
हां, आता सोमवारी देतो तुम्हाला चालू करून.
आणि त्यांची काय पोस्ट आहे?
काय करणार तुम्ही नेमकं?
हे आमचे इंजिनियर.
Assistant engineer.
ये पुढे तुम्ही पण तुमचं पण त्यांचं पण एक ते हे करून टाका.
ठेकेदाराचे,
कुठे गेलं ते शाळेत?
ठेकेदाराचे ना?
ये पुढे.
हा
आणू कोणाला?
ठीक आहे, राहू द्या.
आणि मग याच्यावरती साहेब तुमच्या खालोखाल डेप्युटी म्हणून कोण काम करतो?
माझ्यावर साहेब ते डेप्युटी इंजिनियर.
ते नवीन आले आता झाले, त्यांना नाही याच्यातलं माहिती.
ते नवीन आहे.
बरं साहेब, मला एक थांबा ना, एक गोष्ट साहेब.
त्यावेळेस कोण होतं? त्यावेळेस
त्यावेळेस दापचे साहेब होते.
ऐका ना, ज्यावेळेस ऐका ना,
एस्टिमेट बनवायच्या
हा, ते
ज्यावेळेस हा रोड मला कळला होतोय त्यावेळेस आपण तिथं पंचायत समितीला भेटलो. मी तुम्हाला काय सांगितलं होतं, तुम्हाला जी काय मदत लागेल, संतोष भिकोले त्यावेळेस होते, आता ते नाही. ते पण काय म्हणले होते, तुम्हाला वैयक्तिक आमचा मुरुम लागला तर आम्ही आमचा देतो, बोलले होते का नव्हते? मग आम्ही कुठं कमी पडलो ग्रामस्थ म्हणून?
अहो मी दिल्या ना 10-20 गाड्या दिल्या ना, बघा ना विचारा, 10-20 गाड्या दिल्या.
आता काय
मागितले पैसे? हो मागितले पैसे.
मला नाही माहिती त्यातलं काय.
त्यांना विचारा, तिथं भराय बिराय आपण हे केलं तिथं.
तिथं ते आहे ना पुलापाशी.
मुरुमाचं त्यांना माहिती.
ना प्रॉपर रोलिंग होऊ द्या, रोलिंग झालेलं नाही.
रुपया नाही मागितला.
संजू भाऊ, संजू भाऊ, काय होते, थोडासा आपलं डिस्टर्ब होतो विषय.
बेसच खराब आहे. हा, बोला बोला.
मला एक कळतं, ठेकेदार दोन पैसे कमवण्यासाठी मी म्हणतो काय पण करेल, परंतु त्या पैशाचं नियोजन करताना जे काय डेप्युटी इंजिनियर, इंजिनियर जे असतील ह्या लोकांनी काय केलं नेमकं?
अधिकारी
ही चूक त्याची का चूक त्यांची? चोरी करणाऱ्यापेक्षा त्याची वाचवेनगिरी करणारा जास्त जबाबदार असतो.
जबाबदार आहे, बरोबर आहे.
मला सांगता तिकडं.
त्या अधिकारी लोकांनी त्यांचं जे कर्तव्य होतं हे पाहणी करायचं की बाबा काय टाकलंय, काय टाकतायत, हा किती हेवी रस्ता होणार आहे का नाही होणार आहे, हे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना आता ह्या म्हणते आम्ही नवीन आले, ते अधिकारी गेले कुठं?
ज्यावेळेस रस्त्याचं काम चालू होतं साहेब, मी तुम्हाला काय फोन केला होता? कार्पेट टाकायच्या वेळेस फोन करा.
त्यांची मेन जबाबदारी होती.
तुम्ही कळवलं का आम्हाला?
मी त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलू शकत नाही.
कळवलं का? असं नका म्हणू आता, ऐका, ते उगाच त्यांच्यावर नका ब्लेम करू.
नाही, नाही,
मी स्वतः तुम्हाला माझा फोन होता, माझ्या रेकॉर्डिंग आहे.
आपली चर्चा आली साहेब, आपण फिरत होतो, हे होते यांच्या, आपण जर थांबलो ते हे करून घ्यायचं, त्यांनी रिक्वेस्ट आपण त्यांना केली, त्यांनी लगेच सहकार्य केलं वगैरे वगैरे.
नितीन आता ते काम कधी चालू करा तोही विषय घ्या.
अहो, काम चालू ते पॅचवर्क.
नाही, आता फक्त संजू भाऊ,
नाही, पूर्ण आहे ना, मशीननी खरडून प्रॉपर
संजू भाऊ, अडचण आता फक्त एक आहे की पॅच केल्यानंतर पुढचा.